Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर कॉलनीतील आनंद छाया स्टॉप येथे पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळामार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य धार्मिक देखावा साकारण्यात आला आहे. गेल्या एकवीस वर्षांपासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे व युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध देखावे उभारले जातात. यंदा राजस्थान येथील प्रसिद्ध खाटूश्याम महाराजांचा देखावा गणेश भक्तांसाठी आकर्षण ठरत आहे. या दरम्यान कालच्या आरतीचा मान सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना मिळाला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी मंडळाचे कौतुक केले तसेच गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
खाटू नरेश गणेश मंडळाचे हे एकविसावं वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी मंडळाने देखावा केलेला आहे. त्यासोबतच भाविकांची मांदियाळी या ठिकाणी नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी दीपक नानाजी लोंढे, पोलीस हवालदार महाजन, रोहन पाटील, संतोष पवार, मनोज अहिरे, मंगेश वाघमारे, मलिक काळे, कमलेश पगारे, विजय तालके, संदीप शिंदे, इम्रान शेख, रवी मामा पालवे, नाना जाधव, दीपक उबाळे, निलेश जाधव, सुनील पवार, विनायक साताळे, गणेश बत्तीशे यांसह पी एल ग्रुपचे सदस्य व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.